जय श्रीराम, जय जय श्रीराम, सियावर रामचंद्र की जय, सीताराम सीताराम. मित्रांनो, आपणा सर्वांना प्रभू श्रीरामचंद्र यांची जन्मभूमी अयोध्या नगरी ह्या ठिकाणी नुकतेच संपन्न झालेले श्रीराम प्रभूंच्या मंदिराच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ह्या सोहळ्याच्या निमित्ताने माझ्याकडून मंगलमयी शुभेच्छा. आपणा सर्वांचं मन खूप भरून आलेलं असेल, भावविभोर असाल आणि का होऊ नये, जवळपास पाचशे वर्षापूर्वींपासून ज्या गोष्टींची आपल्याला <clears throat> प्रतीक्षा होती तिला आज पूर्ण विराम लागलेला आहे आणि अयोध्या नगरी ह्या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांचे पुन्हा एकदा रामलला यांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होऊन प्रभू गर्भगृहामध्ये आज स्थापित झालेले आहे. त्यामुळे आपणा सर्वांना माझ्याकडून खूप खूप लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. आणि चला आपण विषयाकडे वळूया. मित्रांनो, ह्या पवित्र आणि मंगलमय दिवसानिमित्त मी तुम्हाला जर इंग्लिश स्पीकिंग कोणी शिकणार असाल तर काही टिप्स देऊ इच्छितो की इंग्लिश स्पीकिंग कोणाकडे जॉईन करायचं असेल तर कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या, या गोष्टी नक्की तुम्हाला काम तुमच्या कामी येतील. सगळ्यात पहिला प्रश्न असा असतो की काही लोकांना असं वाटतं की ऑनलाईन क्लास जॉईन करू की ऑफलाईन जॉईन करू. मित्रांनो, माझ्या क्लासचं बिलकुल मी सांगत नाही आहे, परंतु ऑनलाईन ऑफलाईन हा प्रश्न बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असतो की ऑफलाईन असेल तर जवळपास असेल आणि आपल्याला समोरून किंवा समोर बसून अधिक चांगल्या प्रकारे शिकता येतं, म्हणून ऑफलाईन जॉईन करणं प्रेफर करतात लोक. तर माझ्याकडे खूप सारे ऑनलाईन जे क्लासमध्ये विद्यार्थी येतात त्यापैकी काही विद्यार्थी ऑलरेडी एक दोन किंवा तीन तीन क्लासेस जॉईन करून तिथून शिकून परत माझ्याकडे आलेले असतात. म्हणून आपलं अंतिम ध्येय काय आहे? आपलं अंतिम ध्येय ऑफलाईन क्लास जॉईन करणं आहे की आपलं अंतिम ध्येय इंग्लिश शिकणं आहे, म्हणजे इंग्लिश बोलता येणं हे शिकणं आहे. तर अंतिम ध्येयाकडे जर आपल्याला जायचं असेल तर ऑनलाईन ऑफलाईन कोणतंही मॅटर करत नाही. आपण ध्येयापर्यंत कुठे पोहोचतो, म्हणजे कोणत्या क्लासद्वारे, ऑनलाईन की ऑफलाईन, हे लक्षात घ्या. तुम्हाला जर खरोखर ऑफलाईन चांगलं कुठे मिळत असेल तर नक्की ऑफलाईन पण जॉईन करा आणि जर ऑनलाईनमध्ये आपल्याला वाटतंय, विश्वास आहे की मला नक्की इंग्लिश बोलता येईल तर ऑनलाईन जॉईन करा. म्हणजे अंतिम ध्येय आपलं इंग्लिश बोलणं हे आहे, बोलता येणं. अंतिम ध्येय हे नाही की ऑफलाईन जॉईन करू की ऑनलाईन जॉईन करू, कुठेही जॉईन करू शकता, पण अंतिम ध्येय कुठे साध्य होईल त्या ठिकाणी तुम्ही नक्की प्रेफर करू शकता. दुसरं म्हणजे <clears throat> बऱ्याच लोकांना इंग्लिश ऑनलाईन किंवा ऑफलाईन जॉईन करत असतील, पण बऱ्याच लोकांना चांगलं इंग्लिश शिकवता येतं, खूप छान प्रकारे ते शिकवत असतील, परंतु इंग्लिश छान पद्धतीने शिकवणं आणि इंग्लिश स्पीकिंगची प्रॅक्टिस करवून घेणं हे दोन वेगवेगळे स्किल्स आहेत. म्हणून कोणतं कौशल्य चांगलं पाहिजे? इंग्लिश छान शिकवता तर आलंच पाहिजे, पण त्या व्यक्तीला इंग्लिश स्पीकिंगची प्रॅक्टिस करून घेणं जमलं पाहिजे. दुसरं म्हणजे इंग्लिश स्पीकिंग प्रॅक्टिस करताना काही बरेच चॅलेंज येतात, ते मी तुम्हाला सांगून देतो, त्यानुसार तुम्ही तुमचं क्लास प्रेफर करू शकता किंवा निवडू शकता कुठे पण. तर यामध्ये इंग्लिश स्पीकिंग प्रॅक्टिस घेताना बऱ्याच वेळेस प्रेझेंटेशन घ्यावं लागतं, कॉन्व्हर्सेशन घ्यावे लागतात, ग्रुप डिस्कशन घ्यावं लागतं, डिबेट घ्यावं लागतं, ज्यामध्ये इंग्लिश एकमेकांशी बोलून एकमेकांना विरोध कसा करायचा, वादविवाद कसं घालायचं वाद, तर ते बी शिकवलं जातं. त्यानंतर स्टोरी टेलिंग असतात, चॅटिंग म्हणजे इंग्लिशमध्ये गप्पा मारायचं कसं, ह्या गोष्टी करत असताना काही चॅलेंज येतात. आता एखादा व्यक्ती ऑनलाईन असेल किंवा ऑफलाईन असेल, खूप छान त्याने इंग्लिश शिकवली असेल आणि आपल्याला आवडलं पण असेल, पण इंग्लिश छान शिकवून म्हणजे छान पाहिलं तर यूट्यूबलाच म्हणा किंवा इतर ठिकाणी कुठे बी छान शिकवणारे खूप लोकं आहेत, पण आपण आतापर्यंत हजारो व्हिडिओ पाहिले असतील असतील इंग्लिश शिकण्यासाठी, काही पुस्तके वाचले असतील, न्यूजमध्ये इंग्लिश किंवा एखादी मूवी इंग्लिशच्या मूवीज बघायला लागले असाल, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी तुम्ही इंग्लिशमध्ये प्रयत्न करताय शिकण्यासाठी, परंतु तुमचं ध्येय साध्य झालं का नाही. म्हणून इंग्लिश खूप छान शिकवलं हे तर चांगलंच आहे, शिकवता आलंच पाहिजे, छान शिकलोच पाहिजे आपण, पण छान प्रॅक्टिस पण घेतली गेली पाहिजे. बरेच लोक ऑनलाईन म्हणा ऑफलाईन म्हणा इंग्लिश छान शिकवून देतात आणि हे तुम्ही घरी प्रॅक्टिस करा, हे तुम्हाला देत असतील होमवर्क पण, घरी असं करा तसं करा, पण घरी पॉसिबल आहे का? एक म्हणजे ते एन्व्हायरमेंट नाही आहे घरी आपल्या, एन्व्हायरमेंट ठीक आहे आपण मॅनेज करू, परंतु इंग्लिश शिकताना काय डिफिकल्टीज येतात, काय चॅलेंज येतात ते कोणते, तर इंग्लिश आपण घरी ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस कोणता शब्द वाक्यामध्ये कुठे वापरावा हे आपल्याला बऱ्याच वेळेस ठाऊक नसतं. मग प्रत्येक वाक्यानंतर जर असे प्रश्न आपल्यासमोर येत असतील आणि आपण जो शिकवणारा व्यक्ती आहे आपल्याला, त्या व्यक्तीला आपण उद्या विचारणार असतो, ते आपण लिहून घेणार, कदाचित लिहून घेतलं की इथं मला हे चॅलेंज आलं तर हे कसं सॉल्व्ह करायचं, ती व्यक्ती तुम्हाला दुसऱ्या दिवशी सांगणार. तिथून पुढचं आपलं जे आहे ना, मग जे आपण प्रॅक्टिस करणार होतो अजून पुढे, तिथं आपला ब्रेक लागतो, पुढे जात नाही. बरं, हे हे एक चॅलेंज झालं. वाक्यामध्ये कोणता शब्द कुठे वापरावा, कोणत्या शब्दानंतर काय यायला पाहिजे. जसं लिसन टू हर म्हणजे तिचं ऐक किंवा ऐका. आता ह्या वाक्यामध्ये वाक्य नाही, हे एक फ्रेज म्हणू आपण याला, तर लिसन टू हर वाक्य बी म्हणता येईल, हे एक इम्पॅरेटिव्ह सेंटेन्स. तर टू मध्ये आलाय, हरच्या अगोदर टू आलाय, आणि जर दुसरं आपण टीच टू हर असं बोललो तर हे चुकीचं होऊन जाईल, म्हणजे टीच हर एवढंच येतं, मग टू कुठे लावायचा कुठे नाही लावायचं, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला घरी चॅलेंजमध्ये मिळतील. तर ते चॅलेंज सॉल्व्ह करण्यासाठी आपल्यासमोर एक व्यक्ती पाहिजे, जे की प्रॅक्टिस करताना पाहिजे. मग लाईव्ह क्लासमध्ये काय होतं, बरेच मोठे मोठे सुपर टीचर असतील किंवा मोठमोठे टीचर असतील जे तुमच्याकडून फीस तर जमा करून घेतात, पण तुमची समोर बसून तुमचं ऐकून नाही घेत, त्यांच्याकडे इतका वेळ नसतो. म्हणजे ह्या व्यक्तीने समजा वाक्य बोललं आहे तर ते ऐकलं पाहिजे आणि त्यात काय त्याला चॅलेंज आलं, त्याचं कधी कधी काय होतं, बऱ्याच चुका तुमच्या होतात त्या तुम्हाला पण माहीत नसतात की हे माझं चुकतंय. ते पाहणारे म्हणजे ऑब्झर्वेशन करणारी व्यक्ती पाहिजे तिथे, समोर निरीक्षण करून घेणार की काय चुकतंय, ते चुका त्याला सांगितल्या पाहिजे, नेक्स्ट टाईम ह्या चुका कमी करत चालावं लागतं. ठीक आहे, अजून म्हणजे बऱ्याच गोष्टी इंग्लिश बोलताना आपण विसरून जातो. हे ह्या वाक्यासाठी कोणतं ग्रामर वापरलं पाहिजे, म्हणजे not only but also वापरू का ॲड क्वेश्चन टॅग वापरू की अशा प्रकारे ग्रामरचे जे की टॉपिक असतील त्यातलं कोणतं निवडू मी, कुड वापरू, कॅन वापरू, वूड वापरू की शूड वापरू, असे बरेचसे चॅलेंज येतात की कोणतं ग्रामर वापरायचं कुठे हे कळत नाही. समोर जर व्यक्ती असेल आपल्याकडे बघणारे किंवा ऐकून घेणारे, ती व्यक्ती लगेच ओळखून सांगेल तुम्हाला, म्हणजे ते तो प्रॉब्लेम तिथे सॉल्व्ह होत चालतो. असं रोज करून घ्यावं लागतं. ह्या गोष्टी समोर बसून जर घेणारा कोणी व्यक्ती असेल तर नक्की तुम्ही तिथे जॉईन करू शकता. अजून हे चॅलेंज समजा तो व्यक्ती सॉल्व्ह करतोय तर त्या ठिकाणी आपल्याला क्लास जॉईन करायला हरकत नाही आहे. दुसरं म्हणजे बऱ्याच लोकांना अडचणी येतात, अशा प्रकारच्या अडचणी की वाक्यामध्ये कोणता शब्द कुठे वापरायचा. जसं आता definitely, always, every day, daily असे खूप सारे शब्द आहेत जे काही ॲडजेक्टिव्ह, ॲडव्हर्ब असतात, तर वाक्यात ते कुठे यूज करायचे. समजा T double O too, A L S O also, even असे जे सेम अर्थाचे शब्द आहेत तर टी डबल ओ जवळपास शेवटी चालतो, अल्सो कुठे चालतो जिथं आपण सुद्धा लावायचं आहे, देखील लावायचं आहे ह्या ठिकाणी, इव्हन कुठे चालतो वाक्याच्या जवळपास सुरुवातीला येतो. म्हणजे असे खूप सारे प्रॉब्लेम असतात ना, ते प्रॉब्लेम तिथं ऐन वेळेस सॉल्व्ह होतात. बऱ्याच गोष्टींच्या अडचणी तुम्हाला पण माहीत नसतात की मला ही अडचण येणार आहे. जेव्हा तुम्ही बोलायला लागतात तेव्हा त्या अडचणी कळतात, तुम्हाला पण माहीत नसतात की हे मला अडचण आहे. म्हणून ह्या गोष्टी सॉल्व्ह करणारे व्यक्ती समोर आपल्याला पाहिजे असते. म्हणजे त्यावेळेस काय होतं, आपला पैसा पण आपण इन्व्हेस्ट करत असतो आणि वेळ पण इन्व्हेस्ट करत असतो. पैसा भले आपण भरून काढू शकतो, ते कमवून घेऊ शकतो, पण वेळ एकदा गेली की परत आपण तेवढ्या महिन्याचा तो कोर्स डबल करणार आहे का? नाही करणार. म्हणून ह्या गोष्टी सॉल्व्ह करून घ्यायच्या असेल तर हे सगळं काही आपण समजून घ्यायला पाहिजे, त्यानुसार एखादं हे निवडायला पाहिजे म्हणजे क्लास. नाही तर दोन दोन तीन तीन क्लास करून परत माझ्याकडे यायचं, त्यामध्ये वेळ गेलेला असतो, तुमचा पैसा गेलेला असतो. म्हणून या सगळ्या गोष्टींची जबाबदारी मी स्वतः माझ्या क्लासमध्ये घेत असतो. तुम्हाला जर खरोखरच वाटत असेल की सर ऑनेस्टली इमानदारीने काम करतात आणि अत्यल्प कमीत कमी फीसमध्ये इंग्लिश शिकवून देतात, तर नक्की मला एकदा कॉल करा आणि बॅचबद्दलची तुम्ही माहिती घ्या, कशा प्रकारे क्लास घेतला जातो हे सगळं समजून दिलं जाईल. तुमचं खरोखर त्यामध्ये समाधान झालं तरच तुम्ही ॲडमिशन करू शकता. पण माझ्याकडे ॲडमिशनचा एक फंडा आहे की आठ दहा दिवस, बारा दिवस, पंधरा दिवस बी कधी कधी वेटिंगला राहावं लागतं आपली फीस भरून. कारण काय असतं, जे लोक ऑलरेडी ज्यांनी फीस भरलेली असते त्यांचा पहिले मला क्लास फिनिश करावा लागतो, नंतर दुसऱ्या बॅचला. मग काय होतं, आपण ऐन वेळेस ज्यावेळेस मी बॅच अनाऊन्स करतो की ह्या ह्या तारखेला माझी बॅच अनाऊन्स होणार आहे, सॉरी चालू होणार आहे, त्या तारखेला इतके कॉल येऊन जातात अचानक आणि घ्यायचे असतात मला पन्नास विद्यार्थी आणि ऑलरेडी पंधरा वीस जणांचं ॲडमिशन झालेलं असतं, म्हणजे ते वेटिंगला असतात, त्यांनी पैसे दिलेले असतात. कधी पंचवीस तीस पण होऊन जातात, ऑलरेडी पैसे भरून रेडी असतात, मग त्यांना तर घेणंच आहे मला. मग मग वीस पंचवीस तीस जणांना ॲडमिशन मिळू शकतं. मग त्यावेळेस ऐनवेळेस एवढे कॉल, पाचशे हजार दोन हजार कॉल अटेंड करायचे हळूहळू. काहींचं कॉल बी लागत नाही, लागला तर माझ्याकडून रिसीव्ह केला जात नाही बऱ्याच वेळेस, कारण एवढी गर्दी असते कॉलची. त्यामुळे अगोदर फीस भरून तुम्ही जर वेटिंगला राहिले तर नक्की तुमचा नंबर लागून जातो. म्हणून लवकर ह्या नंबरवर कॉल करून तुम्ही एन्क्वायरी करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि एक कमेंट जय श्रीराम म्हणून बी करू शकता तुम्ही, तुम्हाला खरंच वाटत असेल तर. आणि माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत have a good day. Jai Hind.